Mumbai Aaj Tak news. उल्हासनगरचे तत्कालीन आयुक्त विकास ढाकणे यांची बदली झाल्यावर त्यांच्या जागी कोणाची वर्णी लागेल याचा सस्पेन्स आता संपुष्टात आला आहे. पुणे स्मार्ट सिटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी I A S Manisha Avhale यांची उल्हासनगर महानगरपालिका आयुक्तपदी नियुक्ती झाल्याचं पत्रक महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग अपर मुख्य सचिव विराधा यांच्याकडून जाहीर करण्यात आले. सन एकोणीसशे शहाण्णवला उल्हासनगर महानगरपालिकेची स्थापना झाली, तेव्हापासून प्रथमच महिला आयुक्त उल्हासनगरला लाभल्या आहेत. एक नजर टाकूया कोण आहेत मनीषा आव्हाळे. या धुळ्याच्या एका सामान्य शेतकरी कुटुंबातील मुलगी मनीषा आव्हाळे यांनी यांच्या आयुष्यात कुटुंबाच्या आर्थिक अडीअडचणी आणि कठीण परिस्थितीतून मार्ग काढून तेहतीसावा रँक मिळवून I A S बनण्याचा प्रवास हा खरंच समाजासाठी प्रेरणादायी आहे. उल्हासनगरमधील सर्वात गाजलेला विषय अनधिकृत बांधकाम, महानगरपालिकेतील अनियमितता, शहरात चाललेल्या रोड कामाचे नियोजन अशा भरपूर भरपूर काही आव्हानात्मक बाबी त्या कशा हाताळतात हे भविष्यात स्पष्ट होईल. रिपोर्टर विशाल कुरकुटे, मुंबई आज तक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.